नमस्कार, आज नऊ मार्च संध्याकाळचे सात वाजून गेले. तर आज आपण बघूया की विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यासोबतच दिवसाचं तापमान देखील चांगल्यापैकी वाढलेलं आहे. या संदर्भातची माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण बघूया की आज सकाळची थंडी कशी राहिली. तर सोलापूर उत्तर विभाग, त्यानंतर साताऱ्याचा देखील काही विभाग, पुण्याचा पूर्वेकडील विभाग, अहमदनगर, नाशिकचा देखील काही विभाग, छत्रपती संभाजीनगर, धुळे आणि जळगावचा काहीसा विभाग या ठिकाणी जे आहे तर थोड्याफार प्रमाणामध्ये थंडी जाणवत आहे, जवळपास चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास. आणि आपण मागील काही दिवसामध्ये जर बघितलं तर चांगल्यापैकी थंडी पुणे, अहमदनगर, नाशिक, सातारा इथपर्यंत जे आहे तर तापमानाचा पारा जवळपास बारा ते तेराच्या दरम्यान खाली आलेला होता. आणि ग्रामीण भागामध्ये यापेक्षाही जास्त थंडी, जवळपास हिवाळ्या हिवाळ्याचा जो मुख्य सीझन असतो अशा टायमिंगला जशी थंडी असते तसाच काहीसा प्रकार अनुभवायला मिळालेला आहे. परंतु आता दिवसाच्या तापमानामध्ये हळूहळू वाढ होऊन हे तापमान देखील काही ठिकाणी तर बावीस तेवीसच्या पुढे गेलेलं आहे, चोवीसपर्यंत. आणि संपूर्ण राज्यामध्ये पुढील तीन चार दिवसामध्ये वीस अंश सेल्सिअसच्या पार जाण्याचा अंदाज आहे. दिवसाचं तापमान जर आपण कालचं जर बघितलं तर खास करून विदर्भामध्ये प्रामुख्याने तापमानामध्ये वाढ आहे. दक्षिणेकडे मराठवाडा, दक्षिणेकडे सोलापूर या ठिकाणी देखील आणि पुण्यामध्ये देखील तापमानामध्ये वाढ आहे. जवळपास सदोतीस अंशच्या वरच, म्हणजे या संपूर्ण ठिकाणी अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. उत्तरेकडे देखील तापमानात वाढ आहे. धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, सातारा, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी देखील तापमानामध्ये वेगवेगळा फरक आहे. जवळपास तेहतीस चौतीस ते सदोतीस सदोतीस साडे सदोतीसपर्यंत तापमान आहे. छत्रपती संभाजीनगर चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास, तर परभणी, हिंगोली छत्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान आहे. तर राज्यातील जे उच्चांकी तापमान आहे तर विदर्भामधील चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये अडतीस अंश सेल्सिअस हे उच्चांकी तापमान, तर मराठवाड्यातील जे आहे तर परभणी आणि हिंगोलीमध्ये जवळपास छत्तीस अंश सेल्सिअसपेक्षा साडेछत्तीसच्या आसपास उच्चांकी तापमान. मध्य महाराष्ट्रातील सोलापूरमधील दक्षिणेकडील विभागामध्ये एकोणचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअस हे राज्यातील उच्चांकी तापमान आहे. आपण पुढे तापमानाची उद्याची देखील माहिती बघूया आणि पावसाचा देखील अंदाज बघणार आहोत. सर्वप्रथम आपण बघूया की सध्या जे ढगाळ वातावरण आहे गडचिरोलीमध्ये, त्यासोबतच नागपूरमध्ये आणि चंद्रपूरच्या उत्तर विभागामध्ये, त्यासोबतच लातूर आणि धाराशिवमध्ये आहे. यासोबतच जे आंशिक ढगाळ वातावरण असेल तर ते सांगली, सोलापूर, त्यासोबतच परभणी, हिंगोलीच्या काहीशा विभागामध्ये आणि बीडमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्याला उंचावरील बाष्प बघायला मिळत असेल. पावसाची कसल्याही प्रकारची शक्यता नाही. अशाच प्रकारचं विदर्भामध्ये आणि दक्षिणेकडील मराठवाड्यामध्ये अधूनमधून ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की जवळपास कर्नाटकपासून ते मराठवाड्याच्या दक्षिणेकडील विभाग आणि विदर्भामध्ये अशा प्रकारे एक हवेचं जोडक्षेत्र निर्माण झालेलं आहे. परंतु सध्या फारसं तीव्र नसल्यामुळं सध्या यामधून कुठल्याही प्रकारच्या मोठ्या पावसाची शक्यता नाही. परंतु पुढील चार पाच दिवस जे आहे तर या ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होत राहील. दक्षिणेकडील मराठवाडा आणि विदर्भाच्या देखील पूर्व विभागामध्ये काहीसं उत्तरेकडे हळूहळू हे ढगाळ वातावरण वाढत जाणार आहे आणि पावसाची देखील शक्यता जी असेल तर पुढील चार पाच दिवस अधूनमधून एका दिवशी निर्माण होईल. त्या संदर्भाची आपण त्याच दिवशी कल्पना देऊ, कारण की अशा प्रकारचे जे स्थानिक वातावरण निर्माण होऊन जसा पाऊस होतो तर अशा पावसाचं प्रेडिक्शन करणं थोडंसं अवघड जातं. तर मुख्य जो पाऊस सुरू होणार आहे तर तो पंधरा तारखेपासून सुरू होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा, गोंदिया या ठिकाणी खास करून पूर्वेकडे अंदाज आहे. फक्त पंधरा तारखेला सुरुवात होईल. सोळा तारखेला काहीशी यामध्ये वाढ होऊन यवतमाळचा देखील काही विभाग, वर्धा, नागपूरमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. परंतु सतरा तारखेपासून जो पाऊस सुरू होईल तर तो नांदेडचा देखील काहीसा विभाग पूर्वेकडील विभाग येऊ शकतो. त्यासोबत यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या संपूर्ण ठिकाणी जे पाऊस असेल तर मध्यम ते जोरदार आणि विजांच्या कडकडाटसह या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. कदाचित गारपीट देखील या ठिकाणी होण्याचा अंदाज आहे, कारण की वातावरण थोडंसं विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये तीव्र होण्याची शक्यता आहे. आणि त्याच पाठोपाठ जे असेल तर सतरा, अठरा, एकोणावीस, वीस अशा प्रकारे वातावरण थोडंसं तीव्र राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आपलं जे गहू आणि कांद्यासारखं पीक असेल किंवा इतर पीक असेल, हरभरा वगैरे, तर आपल्या या ठिकाणी काढणी करून घ्यावी, कारण की वातावरण पुन्हा तीव्र होण्याची शक्यता विदर्भामध्ये आहे. त्यापाठोपाठच पश्चिमेकडे देखील वातावरण वातावरणामध्ये म्हणजे बदल असेल. या ठिकाणी देखील बाष्प पोहोचून पावसाचा अंदाज आहे. अमरावती, अकोला, वाशिम, त्यासोबत जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरचे देखील काहीसा उत्तरेकडील विभाग येऊ शकतो. त्यासोबत जालना आणि त्यानंतर परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली. परंतु या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर व्याप्ती अशी या ठिकाणी पावसाची कमी असेल. ज्या ठिकाणी वातावरण ढग पोहोचतील तर अशा एका दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी पावसाचा अंदाज असेल आणि थोड्याफार प्रमाणात बरी बुरी शक्यता जी असेल तर ती नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, अमरावती या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी देखील शेतकऱ्यांनी थोडंसं नियोजन करणं गरजेचं आहे. आपण या संदर्भाची माहिती पुन्हा अजून चौदा तारखेच्या आसपास देऊच. त्यामुळे शेतकरी बांधवांनी संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणेकडील विभागामध्ये पंधरा सोळाच्या तारखेपर्यंत आपलं जे पिकाचं हार्वेस्टिंग असेल ते करावं आणि उत्तरेकडे देखील जळगावपर्यंत काहीसे पावसाची तीव्रता निर्माण होण्याची शक्यता असेल या ठिकाणी. तर या संदर्भाची देखील आपण माहिती नं देणारच आहोत. पश्चिमेकडे फारसं वातावरणामध्ये बदल नाही. या ठिकाणी उन्हाची तीव्र ही तीव्रता ही वाढतच जाणार आहे आणि पावसाची शक्यता थोडी कमीच आहे. जर थोडाफार बदल असेल तर तो आपण कळवूच, परंतु आता सध्या तरी कसल्याही प्रकारची पश्चिमेकडे शक्यता नाही. फक्त विदर्भामध्येच अंदाज राहणार आहे. आणि तापमानाचं जर आपण बघितलं तर जे दक्षिणेकडील मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील विभाग आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी तापमान हे जवळपास अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास उद्या जाण्याचा अंदाज आहे. तर सोलापूर आणि सांगलीचा काही विभाग या ठिकाणी उद्या चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाणवेल. धाराशिवमध्ये देखील चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास, तर लातूर, नांदेड या ठिकाणी देखील एकोणचाळीस अंश सेल्सिअस, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील जवळपास सदोतीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान किंवा सदोतीस अंशच्या आसपास येईलच, साडेसदोतीस किंवा सदोतीसच्या दरम्यान. आणि उत्तरेकडे देखील एक एक दीड दीड अंश सेल्सिअसची वाढ होण्याची उद्यापासून अंदाज आहे. आणि विदर्भामध्ये देखील या ठिकाणी दक्षिणेकडील विभागामध्ये खास करून जवळपास उद्या अडतीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान नोंदवलं जाईल, एकोणचाळीस साडे एकोणचाळीस. आणि उत्तरेकडे जे असेल तर हे या ठिकाणी देखील जवळपास छत्तीस ते सदोतीसच्या दरम्यान किंवा सदोतीसपेक्षा जास्त तापमान या ठिकाणी नोंदवलं जाईल, म्हणजे अडतीसच्या आसपास. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबत आपण मान्सूनच्या तारखा देखील जशा आपण मान्सून दोन हजार तेवीसमध्ये मागच्या वर्षी दिल्या होत्या त्याचप्रमाणे यावर्षी अठरा एप्रिलला देणार आहोत. कोणत्या तारखेला पावसाचा अंदाज आहे त्या बघण्यासाठी आपल्याला आपल्याकडे चॅनल सबस्क्राईब केलेलं असणं गरजेचं आहे. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.